पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून चोख उत्तर दिल्यावर सैरभैर झालेल्या पाकिस्ताननं आता कुरघोड्या करायला सुरुवात केली आहे. भारतातील नागरी वस्तीवरती पाकिस्तानी सैन्यानं अंधाधुंद गोळीबार केलाय, ज्यामध्ये भारतातील पंधरा नागरिकांना आपला प्राण पुन्हा गमवावा लागलेला आहे. आणि हे सगळं घडत असतानाच आता पाकिस्तानला पुन्हा एकदा शिक्षा देण्यासाठी, अद्दल घडवण्यासाठी केंद्र सरकारच्या वतीनं मोठी पावलं उचलली जात आहेत. याचाच एक भाग म्हणून संरक्षण मंत्रालयाने जारी केलेल्या निवेदनात भारतीय लष्कराने केलेल्या मोठ्या कारवाईची माहिती देण्यात आलेली आहे. ही कारवाई नेमकी काय आणि याचा पाकिस्तानला नेमका कसा दणका बसणार आहे याचे तपशील आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर प्रत्युत्तरादाखल भारतानं सुरू केलेलं ऑपरेशन सिंदूर हे अजूनही चालू असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी आज सकाळी सर्वपक्षीय बैठकीत नमूद केलं आणि त्याच्या अगदी काहीच तासात संरक्षण मंत्रालयाने जारी केलेल्या निवेदनात भारतीय लष्करानं थेट पाकिस्तानच्या लाहोरजवळील एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त केल्यात असं नमूद करण्यात आलंय. पाकिस्तानकडून होणाऱ्या कारवायांना जशास तसं उत्तर दिलं जाईल असा स्पष्ट इशारा या निवेदनात देण्यात आलेला आहे. बुधवारी पहाटे केलेल्या एअर स्ट्राईकमध्ये भारतानं पाकिस्तानातील दहशतवादी तळांना लक्ष्य केलं होतं. गुरुवारी सकाळच्या कारवाईत पाकिस्तानात विविध ठिकाणी उभारण्यात आलेल्या एअर डिफेन्स रडार सिस्टीमला भारतीय हवाई दलानं लक्ष्य केल्याची माहिती या निवेदनात जाहीर करण्यात आली आहे. पाकिस्तान ज्या प्रकारे कारवाई करेल त्याच पद्धतीने भारताकडून उत्तर दिलं जाईल अशी खात्रीलायक माहिती समोर आली आहे की लाहोरजवळील एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त झाली आहे असं संरक्षण मंत्रालयाने जारी केलेल्या निवेदनात नमूद केलंय. भारतीय लष्कराच्या या कारवाईमुळे पाकिस्तानच्या हवाई कारवाया आता मोठ्या प्रमाणात थोपवून धरण्यास मदत होणार असल्याचं कळतंय. दरम्यान या निवेदनात भारताला ही कारवाई का करावी लागली या संदर्भात सुद्धा उल्लेख करण्यात आलाय. सात मे रोजी ऑपरेशन सिंदूरची माहिती देण्यासाठी घेतलेल्या पत्रकार परिषदेत भारतानं हे स्पष्ट केलं होतं की आमची कारवाई ही पूर्णतः दहशतवादी तळांवरच केंद्रित असणार आहे. कोणत्याही लष्करी ठिकाणांवर सुद्धा भारत हल्ला करणार नाहीये. त्याचवेळी भारतीय लष्कराने हेही स्पष्ट केलं होतं की भारतात लष्करी ठिकाणांवर कोणत्याही प्रकारे हल्ला केला तर त्याला आम्ही जशास तसं उत्तर देऊ. अशा शब्दात निवेदनातून ही भूमिका मांडण्यात आली होती. आणि तरी सुद्धा सात आणि आठ मेच्या मध्यरात्री पाकिस्तानकडून उत्तर आणि पश्चिम भारतातील अनेक लष्करी ठिकाणांवर हल्ले करण्याचे प्रयत्न झाले. त्यात अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोट, अमृतसर, कापूरथला, जलंधर, लुधियाना, आदमपूर, भटिंडा, चंदीगड, नाल, फलोदी, उत्तरलाई आणि भुज या पंधरा शहरांचा समावेश आहे. पाकिस्तानकडून ड्रोन आणि क्षेपणास्त्रांचा वापर करून हे हल्ले करण्यात आले. मात्र integrated counter U S grid आणि एअर डिफेन्स सिस्टीमच्या मदतीने पाकिस्तानचे हे नापाक प्रयत्न हाणून पाडण्यात आले. पाकिस्तानचे हे हल्ले असल्याने या ड्रोन व क्षेपणास्त्रांच्या अवशेषांवरून हे स्पष्ट होतंय, अशी माहिती सुद्धा या निवेदनात देण्यात आली आहे. दरम्यान भारतीय संरक्षण मंत्रालयाने पाकिस्तानच्या या आगळीकीवर इशारा दिलाय. पाकिस्तानच्या या प्रयत्नात सोळा निरपराध नागरिकांचा हकनाक बळी गेलाय. त्यात तीन महिला, पाच लहान मुलांचा सुद्धा समावेश आहे. पाकिस्तानकडून होणारा हा हल्ला रोखण्यासाठी भारताला प्रत्युत्तर देणं भाग पडलं. भारतीय लष्कर पुन्हा एकदा हे स्पष्ट करतंय की आम्ही तणाव वाढवण्यासाठी बांधील तेव्हाच आहोत जेव्हा पाकिस्तानी लष्कराकडून या गोष्टींचं पालन केलं जाईल, अशा शब्दात भारतीय लष्करानं पाकिस्तानची कान उघडणी केली आहे. दरम्यान या कान उघडणीनंतर एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त झाल्यानंतर तरी पाकिस्तानला शहाणपण सुचणार का हे आता येत्या काळातच स्पष्ट होईल. पाकिस्तानची जर आगळीक थांबली नाही तर केंद्र सरकारकडून नेमका कुठला कारवाईचा तोडगा काढला जाईल हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या विविध अपडेट्ससाठी Loksatta डॉट कॉमला व लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Loksatta live.